लोकसभा निवडणुकीत तेरा जागांवर विजय मिळवत काँग्रेस महाविकास आघाडीतला त्याचबरोबर राज्यातला देखील सर्वात मोठा पक्ष ठरला होता. तर नऊ जागा मिळवत ठाकरे गट दुसऱ्या स्थानावर होता. मात्र सर्वाधिक म्हणजेच एकवीस जागांवर लढणाऱ्या ठाकरे गटाला लोकसभा निवडणुकीत म्हणावं असं यश मिळवता आलं नव्हतं. तर दुसरीकडे दहा जागा लढवणाऱ्या शरद पवारांनी आठ जागांवर विजयी होत मोठं यश मिळवलं होतं. आता विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून नुकताच एक अंतर्गत सर्वे करण्यात आलाय. या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला सर्वाधिक म्हणजेच पंच्याऐंशी जागा, शरद पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा आणि ठाकरे गटाला बत्तीस ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीचा देखील निकाल लागू शकतो असे अंदाज या सर्वेमधून व्यक्त करण्यात आलेत. एकूणच ठाकरे गटाला लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत देखील फार मोठं यश मिळताना दिसत नाहीये. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट बॅकफुटला जाऊ शकतो का? अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे ठाकरे गटाला नुकसान सहन करावं लागू शकतंय? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. पहिलं कारण म्हणजे ठाकरेंना मिळणारी सहानुभूती शरद पवारांकडे शिफ्ट झाल्याची चर्चा. सुरुवातीला जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळी उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती मोठ्या प्रमाणात होती. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदासह पक्ष, चिन्ह हे सगळं सोडावं लागल्यानं त्यांच्याबद्दलची सहानुभूती वाढताना दिसत होती. मात्र त्यानंतर वर्षभरानं अजित पवारांचं बंड झालं आणि ते महायुतीत सामील झाले. त्यानंतर अजित पवारांच्या बंडाची चर्चा वाढली. त्याचवेळी शरद पवारांनी राज्यात सभा घेतल्या, दौरे केले. जे प्रमुख नेते अजितदादांसोबत गेले त्यांच्या मतदारसंघात जाऊन रणनीती आखली. त्यात अजित पवार हे शरद पवारांचे सख्खे पुतणे, त्यांनी शरद पवारांची साथ सोडली, पक्ष आणि चिन्ह त्यांच्याकडे गेलं. अजित पवारांनी शरद पवारांच्या वयाचा उल्लेख केला. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. या सगळ्यामुळे सहानुभूतीचा फॅक्टर हा शरद पवारांकडे शिफ्ट झाला. शरद पवारांनी देखील निवडणुका भावनिक मुद्द्यावर ठेवण्याला भर दिला. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांमधल्या थेट लढाईत शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी जास्त ठिकाणी विजय मिळवला. त्यामुळे तिथं देखील सहानुभूतीच्या मुद्द्यावर ठाकरे मागे पडले असं परसेप्शन निर्माण झालं. आता विधानसभेला स्थानिक मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाईल. एकनाथ शिंदे अधिक आक्रमकपणे मैदानात उतरतील. महाविकास आघाडीत मतदारसंघातल्या परिस्थितीप्रमाणे बंडाची शक्यता देखील वाढेल. त्यामुळे सहानुभूतीचा मुद्दा मागे पडला किंवा शरद पवारांकडे झुकला तर फक्त सहानुभूतीवर थेट ठाकरेंना मिळणारी मतं काही प्रमाणात कमी होऊ शकतात आणि त्यांना एकंदरीत महाविकास आघाडीकडे असणाऱ्या मतांवर अवलंबून राहावं लागेल. दुसरं कारण म्हणजे जागा वाटपातला गोंधळ. सांगली मतदारसंघावरून झालेला गोंधळ ठाकरेंना निवडणुकीत बॅकफुटला घेऊन जाणारा ठरला. सांगली हा सुरुवातीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, तर या मतदारसंघात ठाकरेंची मात्र काहीच ताकद नव्हती.
शेवटपर्यंत सांगलीतील काँग्रेसचा गट हेच सांगत राहिला, तरी देखील उद्धव ठाकरे यांनी जागा वाटप जाहीर होण्यापूर्वीच इथून आपला उमेदवार घोषित करून टाकला. याचा परिणाम म्हणजे नाराज झालेल्या विशाल पाटलांनी बंडखोरी केल्याने उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराचा सांगलीत पराभव झाला. सांगलीच्या बदल्यात कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडण्यात आली, तर यामुळे तयार झालेल्या अंतर्गत नाराजीचा आणि कुरघोड्यांचा फटका ठाकरे गटाला हातकणंगलेमध्ये बसला असं सांगण्यात आलं. म्हणजेच दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या दोन्ही जागांमध्ये ठाकरे मायनस झाले आणि सांगलीत देखील पराभवाची नामुष्की ओढावली. तर दुसरीकडे पूर्व विदर्भात ठाकरे गटाने एकही जागा लढली नाही. रामटेकची जागा त्यांनी काँग्रेसला सोडली, तर अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद असताना देखील हा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यात आला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटानं विभागवार आपल्या नेत्यांसोबत चर्चा करून आपल्या जागा आणि उमेदवार निश्चित केले होते. उद्धव ठाकरेंनी मात्र विभागवार चर्चा न करता मुंबईतील नेत्यांच्या अहवालावर विश्वास ठेवत जागा वाटप आणि उमेदवार ठरवले असं सांगण्यात आलं. आता विधानसभेला देखील ठाकरे मुंबईत जास्त जागा मिळण्याची मागणी करताना दिसत आहेत, पण त्याचवेळी त्यांना विदर्भात आणि विशेषतः नागपूरमध्ये जागा हव्यात. काँग्रेसनं मुंबईत तडजोड केली तर नागपूरमध्ये ते ठाकरे गटाला स्पेस देणार नाहीत अशी चर्चा आहे. असं घडलंच तर पुन्हा एकदा जागा वाटपाच्या गोंधळात ठाकरेंना ताकद असलेले भाग हातून सोडावे लागण्याची शक्यता निर्माण होते आणि ताकद नसलेल्या जागांवर उमेदवार उभे केले तर पराभवाची आणि पर्यायानं बॅकफुटला जाण्याची भीती वाढते. तिसरं कारण म्हणजे उमेदवारांची निवड. उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत पंधरा नवीन चेहऱ्यांना संधी दिली. यातील सहा ठिकाणी ठाकरे गटाचा विजय झाला, तर सहा ठिकाणी ठाकरे गटाने जुन्याच नेत्यांना संधी दिली होती. यातील तीन ठिकाणी ठाकरे गटाला विजय मिळाला होता. आता चंद्रकांत खैरे यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून पाच वेळा निवडणूक लढवली आहे, तर आतापर्यंत चार वेळा इथून ते निवडून आलेले आहेत. म्हणजे जवळपास वीस वर्ष खासदार राहिलेल्या खैरेंचा मागच्या टर्ममध्ये पराभव झालेला असताना देखील ठाकरेंनी पुन्हा चंद्रकांत खैरेंनाच उमेदवारी दिली. तर दुसरीकडे रायगड लोकसभेतून निवडणूक लढवणारे आनंद गीते यांनी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून तीन वेळा तर रायगड लोकसभा मतदारसंघातून दोनदा निवडून आलेत. दोन हजार एकोणीस मध्ये देखील शिवसेनेकडून आनंद गीतेंना उद्धव ठाकरेंनी सहाव्यांदा उमेदवारी दिली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. पाच वेळच्या अँटी इन्कम्बन्सीचा मागच्या निवडणुकीत आनंद गीतेंना फटका बसलेला असताना देखील उद्धव ठाकरेंनी पुन्हा त्यांना उमेदवारी दिली, त्यामुळे या निवडणुकीत देखील त्यांचा पराभव झाला. विनायक राऊत यांच्याबाबत देखील तेच झालं. राऊत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून यापूर्वी दोनदा निवडून आलेत, मात्र तिसऱ्यांदा त्यांचा पराभव झाला. तर या उलट शरद पवारांनी दहा पैकी आठ जागेवर नवीन चेहरे दिले. काँग्रेसने देखील सतरा पैकी बहुतांश नवीन उमेदवार दिले होते. ठाकरेंनी दिलेल्या नवीन चेहऱ्यांमध्ये देखील ठाकरेंनी योग्य ताकदीचे उमेदवार दिलं नसल्याचं बोललं गेलं. जळगाव आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंनी विचारपूर्वक उमेदवार न दिल्याने त्यांना फटका बसला अशी देखील चर्चा रंगली होती. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. थेट भाजपमधलीच लोक शरद पवार आपल्याकडे घेत आहेत, मात्र राज्य पातळीवर हादरा समजलं जाईल असं इन्कमिंग ठाकरे गटात झालेलं नाहीये.
मोठ्या प्रमाणात आमदार सोडून गेल्यावर ठाकरे उमेदवारी कोणाला देणार, नव्या चेहऱ्यांना मैदानात उतरवलं तर त्यांना निवडून आणण्यात यश मिळणार का, हे महत्त्वाचं ठरणार आहे. चौथं कारण म्हणजे मुस्लिम समाजाची नाराजी. लोकसभा निवडणुकीवेळी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रखर हिंदुत्वाची लाईन पकडल्यानं महाराष्ट्रात महायुतीला फटका बसला. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मुस्लिम मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. विशेषतः उद्धव ठाकरे यांना लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी भरभरून मतदान केलं होतं. अनेक जागांवर मुस्लिम बहुल भागात एकगठ्ठा मतदान झाल्यानं ठाकरेंचा विजय सोपा झाला असं देखील सांगण्यात आलं. पण लोकसभा निवडणुकीनंतर संसदेत वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक सादर करण्यात आलं तेव्हा ठाकरे गटाच्या खासदारांनी काढता पाय घेतल्याची चर्चा झाली. त्यावेळी संसदेत झालेल्या चर्चेत ठाकरे गटाचा एकही खासदार उपस्थित नव्हता. ठाकरे गटाचे खासदार जाणीवपूर्वक या चर्चेच्या वेळी सभागृहात उपस्थित न राहिल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. मुस्लिम समाजानं मातोश्रीच्या बाहेर आंदोलन देखील केलं. त्यामुळे ज्या मुस्लिम समाजाने लोकसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरेंना मतदान केलं होतं तोच मुस्लिम समाज विधानसभा निवडणुकीला ठाकरेंच्या विरोधात जाणार का अशी चर्चा होते, ज्यामुळे ठाकरे गट बॅकफुटला जाऊ शकतो. या चर्चांना सर्वेमधून बळ मिळाल्याचं सांगण्यात येतंय. पाचवं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं आहे. महाविकास आघाडीला जे लोकसभेला यश मिळालं ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामुळेच मिळालं. त्यामुळे मविआने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करावे असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरे हे संजय राऊत आणि आपल्या कुटुंबासोबत दिल्ली दौऱ्यावर गेले होते. यावेळी त्यांनी सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली होती. त्यावेळी उद्धव ठाकरे हे थेट हायकमांडला भेटून मुख्यमंत्री पदासाठी सेटिंग लावतायत अशी चर्चा रंगली होती. याशिवाय काही दिवसांपूर्वी जेव्हा उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायला आवडेल का असा प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा त्यांनी महाविकास आघाडीतील इतर सहकाऱ्यांना विचारा, शिवाय जर कोणाची हरकत नसेल तर सर्वांनी मिळून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा, मला त्याबाबत काही अडचण नसेल असं म्हणत मुख्यमंत्री पदासाठी एक प्रकारे होकारच दर्शवला होता. ठाकरेंनी वारंवार मुख्यमंत्री पदावर दावा केल्यानंतर देखील काँग्रेस आणि शरद पवारांनी मात्र काहीच प्रतिक्रिया न दिल्याने संजय राऊत यांनी महाविकास आघाडीचं सरकार येऊन आमचाच मुख्यमंत्री होणार आहे, नाना पटोले यांच्याकडे मुख्यमंत्री पदासाठी चेहरा असेल तर त्यांनी जाहीरपणे सांगावे, आम्ही त्या नावाचं स्वागतच करू असं वक्तव्य केलं होतं. एकूणच ठाकरे गटाकडून वारंवार ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रमोट करताना दिसतायत. मात्र ठाकरे गटाची मुख्यमंत्री पदाची हीच महत्वाकांक्षा उद्धव ठाकरेंसाठी अडचणीची ठरू शकते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर लक्ष देत असतानाच दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवारांनी मात्र आतापासूनच विधानसभा मतदारसंघांकडे लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. शरद पवारांनी तर महायुतीतल्या अनेक नाराज इच्छुकांची भेट घेऊन त्यांना आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्न देखील सुरू केलेत. त्यामुळे ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची अपेक्षा त्यांना बॅकफुटला घेऊन जाणारी ठरणार का अशी देखील चर्चा आहे. सोबतच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी आग्रही असलेल्या ठाकरेंवर दबाव आणण्यासाठी काँग्रेसने जाणीवपूर्वक हा सर्वे समोर आणलाय का असं देखील बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच काँग्रेसकडून केवळ उद्धव ठाकरेंवर दबाव निर्माण करण्यासाठी हा सर्वे करण्यात आलाय की उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीत बॅकफुटला जाऊ शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.